पण एका वेळी पन्नास आमदार, एका वेळी पन्नास आमदार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक भूमिका घेतात आणि त्या पन्नास आमदारातला एकही आमदार आजपर्यंत इकडं तिकडं बाजूला जात नाही. ही छोटी गोष्ट नाहीये. ही त्या व्यक्तिमत्वाकडे बघून, आणि मी मगाशी म्हटलं जसं जीवाला जीव देणारा तो माणूस आहे. वेळ प्रसंगी माझा आमदार अडचणीत आहे, माझ्या आमदाराचा एखादा सहकारी अडचणीत आहे, स्वतः तिथं धावून जाणारा तो नेता आहे.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
सुना है कि बहुत सारे लोग मेरे पीछे पड़े हैं, बस मेरे मुड़ने की देर है.
कोई माने या ना माने, सांगोल्यात वन अँड ओनली आनंदा भाऊ माने.
सेनेचे शहर प्रमुख माऊली तेली, सौ आशा परमेश्वर यावलकर.
बापू को अकेला मत समझो, बापू को अकेला मत समझो. बापू डरने वाला नहीं, डराने वाला है और मैदान में उतरकर लड़ने वाला है. ऐसा बापू है. आणि म्हणून बापू तुम आगे बढ़ो, मैं हूं तुम्हारे साथ. मैं भी बाला साहब का चेला हूं. मेरा नाम है एकनाथ. मैं साथ में हूं, चिंता मत.
आणि म्हणून अरे थांब, आता पहिले ही लढाई जिंका, हे पडाव जिंका. आणि म्हणून बापू ऑलराऊंडर आहेत. गुवाहाटीमध्ये चिंतेमध्ये सगळे टेन्शनमध्ये, कोणी कशामध्ये, कोणी मजाकमध्ये, कोणी आनंदात, कोणी कसा, पण बापू सगळ्यांना हसवायचे, बापू सगळ्यांना खुश करायचे, बापू सगळ्यांना एकदम ताकद द्यायची. आणि म्हणून बापू ऑलराऊंडर आहे. बापू कपिल देव पण आहे, बापू सचिन तेंडुलकर पण आहे, बापू धोनी पण आहे. आणि मला विश्वास आहे बापू मारतील छक्का आणि धनुष्य बाणाचा वाढेल मताचा टक्का.
तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला का काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याला राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे. संभाजी महाराजांच्या तुकडे तुकडे झाले तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साखळ्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा दमदार देखण्या दिसते आहे. मी बोलणारा छत्रपती संभाजी महाराज त्याच्या रक्ताची अवलाद आहे. नरडं तुटून पडलं तरी मागं पुढं बघणार नाही, तो स्वाभिमान मेलो तर घाण ठेवणार नाही. एवढंच सांगतो, ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे तुमची माझी, ही लढाई आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची. जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिलं तसं शिंदे साहेबांच्या अस्मितासाठी ज्यांनी आपल्या सांगोला तालुक्यासाठी भरभरून दिलेला आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी दिसाल तिथं पण धनुष्यबाणाला मारा. पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा. या तालुक्याला दोनच राजे. एक भाई गणपतरावजी देशमुख, एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी थांबवायचं नाही. मी सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार यांनी गमावलेला आहे. आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे. आजपासून सांगतो तुम्हाला, निवडणूक जिंका, घरादारात जावा, लढाई जिंका आणि गुलालाची उधळण करत आनंदाने ना सोनगिरणीच्या भाई गणपतराव देशमुखच्या समाधीवर घेऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया. कारण आबासाहेबांचं आयुष्यात मिळवलं नातवानं सगळं घालवलं.